थाई नवीन वर्ष Songkran. मूळचा संस्कृत भाषेतील संक्रांती या शब्दावर आधारित असलेला हा शब्द आहे. थाई लोकांबरोबरच जगातील सर्व प्रांतातील लोक एकमेकांवर पाणी उडवत ह्या जल्लोषात सहभागी होतात. दरवर्षी 13 ते 15 एप्रिल दरम्यान हा सण इथं साजरा होतो. या दरम्यान कल्चरल इव्हेंट्स असतात आणि 15 एप्रिल हा असतो वर्ल्ड आर्ट डे. या इव्हेंट्समध्ये थाय आर्टिस्टनी सादर केलेल्या कलाकृती आपल्याला पाहता येतात. आजही त्यांनी जपलेल्या पारंपरिक नृत्याचा आनंद देखील घेता येतो. शहरातील लोक आपापल्या गावी जाऊन ज्येष्ठांच्या हातावरनं सुगंधित पाणी अर्पण करतात आणि ते देखील त्यांना दीर्घायुष्याचा आशीर्वाद देतात. मंदिरामध्ये जाऊन देखील आपल्याला भाग्याची साथ मिळावी यासाठी प्रार्थना केली जाते आणि मित्रांसमवेत या जल्लोषात चिंब भिजून आपणही सहजपणे म्हणतो, हॅपी Songkran.